माझ्या आयुष्यातला मी आपला महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री असं बघितलंय का त्यांनी आमच्या सर्वसामान्य महिलांसाठी एवढा वेळ काढून सगळ्या महिलांना घरपोच 1500 रुपये रक्षाबंधनच्या निमित्ताने दिले. त्या
लाडकी बहीण योजनेमुळे आम्हाला खूप म्हणजे आनंद पण झाला आहे.
राज्यातील महायुती सरकार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील महिला भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि या माध्यमातून राज्यातील जे महिला भगिनी आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून दर महिन्याला 1500 रुपये जे आहे ते टाकण्यात येत आहे. अनेक महिलांना याचा लाभ देखील झालेला आहे. 2 हप्ते महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. आपण जर पाहिलं तर ही लाडकी बहीण योजनेवरती जे विरोधक आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात टीका केली की ही योजना जी आहे फसवी योजना आहे आणि महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. परंतु प्रत्यक्षरित्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आता पैसे जमा होण्यास जे सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे विरोधक सुद्धा या योजनेच्या संदर्भात आता सकारात्मक झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आपण सध्या अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगावमध्ये आहोत आणि एक स्लम एरियामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी महिला भगिनींना या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे का, या संदर्भात आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला तर जाऊया महिला भगिनींकडे. ताई, एक मिनिट मिळेल जरा बोलायचंय?
हो, बोला ना.
काय नाही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्यासाठी तुम्ही अर्ज केला होता का?
हो, केला होता.
तर तुम्हाला बँक खात्यामध्ये पैसे मिळाले आहेत का?
हो, मिळाले.
किती पैसे मिळाले आतापर्यंत?
आम्हाला 3000 रुपये आले.
2 आठवडे म्हणजे 2 हप्ते
2 महिन्याचे एकदाच आले 3000 रुपये.
त्या पैशांचा काय तुम्ही उपयोग केला आहे, काय सांगणार?
खरं सांगू का, म्हणजे आपले मुख्यमंत्री आज घरोघरी महिलांसाठी एवढं बहीण मानून म्हणजे पैसे पाठवतायत, तसं आपले घरचेच करू शकता, आई, भाऊ किंवा वडील किंवा नातेवाईक. पण त्यांनी म्हणजे माझ्या आयुष्यातला मी आपला महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री असं बघितलंय का त्यांनी आमच्या सर्वसामान्य महिलांसाठी एवढा वेळ काढून सगळ्या महिलांना घरपोच 1500 रुपये रक्षाबंधनच्या निमित्ताने दिले. त्यासाठी आम्ही आमच्या सुप्त इच्छा वगैरे काही असल्या त्या करू शकतोय. आज मनमोकळेपणाने आपले पैसे पण वापरू शकतोय आणि मुलांसाठी काही असो किंवा घरात काही असो, आपण काहीतरी करू शकतो त्या पैशाचं. आपला सक्का भाऊ पण विचार करतो ना 1500 रुपये देण्यासाठी, मागे पुढे पाहतो. पण आज एवढे मुख्यमंत्री लाखो हजारोचे भाऊ झालेले.
अजूनही काही महिला भगिनी आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, एक 2 मिनिटं बोलायचं आहे फक्त. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्ही भरला होता का?
हो, भरला होता.
पैसे आले का तुम्हाला?
हो, मिळाले.
किती पैसे मिळाले आणि कधी तुम्हाला हप्ता पोहोचला?
मला 3000 रुपये मिळाले. रक्षाबंधनलाच मिळाला होता हप्ता दोन्ही महिन्याचे.
पुढे ही योजना अशीच चालली पाहिजे असं वाटतं का?
हो, कारण आम्हाला म्हणजे त्या पैशातून आम्हाला घर खर्च पण करता येतो आणि म्हणजे आम्हाला मनाला लागेल तसं आम्ही खर्च करू शकतो. आणि इतर की आपल्या घरातील आपले मिस्टर किंवा भाऊ तेच पैसे देऊ शकतात. पण आता मुख्यमंत्र्यांनी आपल्याला ही म्हणजे पैसे पाठवले त्याबद्दल म्हणजे खूप आभारी आहे त्यांचे.
पुढे जर आपण बघितलं तर दसरा आणि दिवाळी सारखे सण आहे, या सणासुदीच्या काळामध्ये या पैशांचा उपयोग तुम्हाला होईल असं वाटतं?
हो, नक्कीच.
काय करणार त्या पैशातून आता तुम्ही?
तर मग घरगुती खर्चासाठी वापर होईल, मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांची फी भरायची असती त्याला वापर करता येतो.
तुम्हाला मिळाले का ताई पैसे?
हो, मिळाले.
किती पैसे मिळाले?
3000 मिळाले.
त्या पैशांचं तुम्ही काय केलं?
त्या पैशांचा मुलांचा खर्च आहो, दप्तराचं, फीचं, ट्युशनचं खर्च, असं फी भरला गेलं.
मुख्यमंत्री एक भावासारखे तुमच्या पाठीमागे उभं राहिले, काय सांगाल यावर? काय आनंद वाटतो?
त्यांनी पैसे दिले प्रत्येकाला, आम्हाला खूप आनंद झाले. असं देणारे कोणीच नाही बुवा. आपले फक्त कोणीतरी जवळचेच नातेवाईक देऊ शकते, भाऊ, आई, वडील, मिस्टर, बाकीचे कोणी देऊ शकत नाही.
अजूनही काही महिला आपल्यासोबत आहे जे या ठिकाणी काम करते, आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. ताई, एक 2 मिनिटं फक्त मला हवे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केली, त्यासाठी तुम्ही अर्ज केला होता का?
हो, केला होता.
ते लाभ मिळाला का त्याचा?
हो, मिळाले. 3000.
किती पैसे मिळाले?
3000 रुपये मिळाले.
कधी मिळाला आता?
मला अर्ज केल्यानंतर एक 15 एक दिवसात.
आता म्हणजे 3000 रुपये तुम्हाला मिळाले मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, कसा उपयोग त्या 3000 रुपयांचा केला तुम्ही, काय सांगा?
महिना झाला मिळून. आता महिला म्हटल्यानंतर भरपूर अडचणी असत्या घरामध्ये, मुलांची फी वगैरे भरणं वगैरे. आता आपल्याला घर चालवायचं म्हटल्यानंतर भरपूर अडचणी असत्या. त्या आपल्या सगळ्या आपल्या ज्या इच्छा असत्या, महिलांना सगळ्याच हात म्हणजे सगळं बघावं लागतं, त्याच्यामुळे तो व्यवस्थित उपयोग करते महिला त्या पैशाचा.
लाडकी बहीण योजनेचा हप्ता, तिसरा हप्ता यायचा बाकी आहे, त्या पैशांचा तुम्ही कशा प्रकारे उपयोग करणार?
हा, आता मी समजा अटल पेन्शन योजना सुरू केलेली, तर माझे त्यामध्ये कट झाले, तर मला आहे ना याचा फायदा लाईफ टाईम येईल माझ्या मुलांना. तर मी हे पैसे आता काही मुलांना साडी वगैरे जशी त्याची इच्छा आहे, पण माझा हा मी गेल्यानंतर सुद्धा माझ्या मुलांना उपयोग आहे. हा, सरकारने एक अटल पेन्शन योजना सुरू. हा,
काय सांगाल आता मुख्यमंत्र्यांचे जे कार्य सुरू आहे, लाडकी बहीण योजना असेल किंवा विविध प्रकारची योजना, महिलांसाठी देखील अनेक योजना आहे, त्याचा लाभ तुम्ही घेताय, किती योजनांचा लाभ घेताय आणि काय सांगाल मुख्यमंत्र्यांच्या बद्दल?
तर मुख्यमंत्र्यांनी अर्ध तिकीट सुरू केलं आणि त्यानंतर ते असे वेळोवेळी महिलांसाठी उभेच राहतात आणि असे खूप नेते येऊन गेले, ते महिलांचा जास्त विचार करत नाही. पण हे एकनाथ शिंदे सर असे आहे का त्यांनी प्रत्येक महिलाचा विचार केला. आज घरोघरी प्रत्येक महिलेला पैसे चालू आहे, तर एवढे पैसे कोणी देत नाही आणि एवढा वेळ पण एवढा विचार पण महिलांचा कोणी करत नाही.
आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहे, या सर्व गोष्टींचा मुख्यमंत्र्यांना किंवा महायुतीला फायदा होईल असं वाटतं?
असं वाटतं मला, कारण त्यांनी प्रत्येक महिलेचा विचार केलेला आहे आणि यातून प्रत्येक महिला आनंदी झालेली आहे. आणि यानंतर सरांनी एकच विचार करावा का प्रत्येक महिलेला घरोघरी काम कसं मिळेल.
अजूनही काही महिला भगिनी आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, जरा एक 2 मिनिटं मिळेल का? जरा बोलायचं आहे. ताई, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ती आता सुरू झालेली आहे, त्यासाठी अर्ज केला होता का तुम्ही?
हो, केला होता.
लाभ मिळाला?
हो.
किती पैसे आले आतापर्यंत?
3000 रुपये.
आता हे सगळे पैसे तुम्हाला 3000 रुपये मिळाले, त्या पैशांचा काय उपयोग केला तुम्ही?
मी माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी केला.
अच्छा, आता आगामी काळामध्ये सण उत्सव देखील आहे, अजून देखील पैसे म्हणजे दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहे, तर या पैशांचा तुम्ही काय उपयोग कराल पुढील काळात?
मी का पोराला शिक्षणासाठी आणि पोरीला शिक्षणासाठी लावले.
आता हे महायुती सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही योजना सुरू केली, काय वाटतं या योजनेच्या संदर्भात, तुम्ही आनंदी आहात?
हो, खूप आनंदी.
सध्या रिमझिम पाऊस सुरू आहे आणि आपण एका गल्लीमध्ये आलेलो आहे. काही महिला भगिनी या ठिकाणी गप्पा मारत उभ्या राहिलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी त्यांना सरकारच्या विविध योजनांचा लाभ पोहोचतोय का? आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरकारने सुरू केलेली आहे, या संदर्भामध्ये काय सांगाल आणि लाभ मिळाला आहे का तुम्हाला याचा?
योजनेचा लाभ तर माझं वय 53 आहे आणि मी योजनेसाठी अर्ज केलेला नाही आहे, तर कदाचित मला पण योजना मिळाली असते, पण माझ्या आजूबाजू सर्व महिलांना सरकारच्या योजनेचे लाभ मिळालेले आहे. जास्तीत जास्त महिलांपर्यंत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेली राज्याला ही एक अनोखी भेट आहे, जी आजपर्यंत कुणीही कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी दिलेली नाहीये. थेट महिलेच्या खात्यामध्ये 1500 रुपये हे आजपर्यंत खरंच कोणी दिलेले नाहीये. अनेक योजना आल्या, अनेक योजना गेल्या काळाच्या पडद्याआड, परंतु एक तर थेट पैसा कोण देतं एका स्त्रीच्या हातामध्ये? ती ज्यावेळेस कष्ट करते त्यावेळेस तिला पैसा मिळतो तिच्या कामाचा. एक वेळेस तिचे पती तिला पैसे देतात, एक वेळेस ती माहेरी गेल्यावर तिचा भाऊ तिला चोळी बांगडी करण्यासाठी पैसे देतो आणि तिला तिचे वडील पैसे देतात. परंतु अशा प्रकारे रोख रकमेच्या स्वरूपात महिलेच्या खात्यावर जर पैसे कोणी दिले असेल तर या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहे. मुख्यमंत्र्यांनी महिलांच्या सुरक्षेचा अतिशय गंभीरतेने विचार केलेला आहे. आज आपण बघतो महिला भगिनींना बसचं जे तिकीट आहे ते तिकीट सुद्धा अर्ध केलेलं आहे. लेक लाडकी योजना, त्याचप्रमाणे ही लाडकी बहीण योजना, लेकीच्या जन्माचं स्वागत मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. एकंदरीत जर बघितलं तर खरोखर महिलांच्या सुरक्षेची सतर्कता सुद्धा बाळगलेली. आत्ताच आपण बघितलं ना, बदलापूर घटनेला किती तातडीने न्याय दिलेला आहे. विरोधक म्हणत होते फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवा, आरोप्याला गोळ्या घाला, आरोप्याचा चौरंगा करा, त्याला चौकात फाशी द्या. या पलीकडे जाऊन सगळ्यात थेट पाऊल उचललं. आपण बघितलं, एन्काउंटरच करून टाकलं.
आपण बघितलं तर ज्यावेळेस माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळेस विरोधकांचं असं म्हणणं होतं की ही योजना जास्त काळ चालणार नाही, निवडणुकीच्या अनुषंगाने योजना सुरू केलेली आहे. प्रत्यक्षात त्याचा लाभ मिळालेल्या महिलांना काय सांगाल?
विरोधकांचं काम आहे विरोध करणं, कारण विरोधकांना कुठलं कामच नाहीये, त्यांच्याकडं कुठल्याच विकास योजना नाही, कुठल्या त्यांच्या हाताला काम नाही, फक्त विरोधात बसून विरोध करणं, टीका करणं. त्यांना वाटत होतं ही योजना सक्सेसच होणार नाही, परंतु एकनाथ शिंदे साहेब असे मुख्यमंत्री आहेत जे बोलणार ते करूनच दाखवणार, कारण ते ज्या अशा संस्कारात घडलेले आहे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचार प्रणालीत त्यांचं नेतृत्व घडलेलं आहे, त्यानंतर स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या विचारावर चालणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहे. त्यांनी ठरवलं होतं की महिलांचे हात आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचे. ती योजना काही तोंडी बोलली गेली होती का? ती योजना विधायक मांडून तिचा ठराव आर्थिक बजेटमध्ये योजनेचा ठराव मंजूर करून घेतला होता. ती गोष्ट का टिकणारी नाहीये आणि ते पैसे का खात्यात येणार नाही? कायदेशीररित्या त्याला ठरावात मंजुरी घेऊन ती योजना महिलांना दिली होती. विरोधक काही सांगणार, टिकणार नाही, टिकणार नाही. अहो, तिसरा हप्ता सुद्धा येतोय धडाक्यात, 29 तारखेला खात्यात पैसे पडलेले आहेत.
आता मला एक सांगा, आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहे, या सर्व लाडक्या बहिणी ज्यांना योजनेचा लाभ मिळतोय त्या आगामी काळामध्ये जे निवडणुका आहे त्यामध्ये कुठेतरी म्हणजे मुख्यमंत्री जे भाऊ आहे, लाडक्या बहिणींचे भाऊ आहे, त्यांच्या मागे पाठीमागे उभे राहतील का?
हो, मग निश्चित का राहणार नाही, कारण महिलांना आर्थिकदृष्ट्या मुख्यमंत्री साहेबांनी सक्षम केलेलं आहे. आज त्या 1500 रुपयाची किंमत त्या महिलेला आहे जिच्या खात्यात प्रत्येक महिलेला असं वाटेल की मी कुठेतरी नोकरीला गेले, अगदी तारखेला ते पैसे येत आहेत. त्यामुळे ती महिला कृतज्ञता ठेवणार आहे मुख्यमंत्री साहेबांची. आणि आज आपण बघतोय उभ्या महाराष्ट्रात एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाचं वारं घोंगावताना आपल्याला दिसत आहे. आणि येत्या विधानसभेला सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनाच भरघोस मतांनी, यांच्या पक्षालाच भरघोस मतांनी या लाडक्या बहिणी त्यांच्या पाठीशी, भावाच्या पाठीशी या लाडक्या बहिणी उभ्या राहणार आहेत आणि त्यांचा दणदणीत विजय या येत्या विधानसभेला करून देणार आहेत, यात तीळ मात्र शंका नाही.
निश्चितच आपण जर बघितलं तर जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारने किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली आहे, त्यामुळे कुठेतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिमा सर्वसामान्य जनतेमध्ये उंचावलेली आहे आणि आगामी निवडणुकीमध्ये नक्कीच याचा फायदा होईल यात तीळ मात्र शंका नाही. कॅमेरामॅन जावेदसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon, Ahmednagar.